शासनाच्या मालकीची आहे, त्याच्यामधून पाईपलाईन न्यायला कुठल्याही शेतकऱ्यांचा विरोध नाही. परंतु जो रोड आहे आपला फोर लेन, तो दोन्ही बाजून आता मध्यम त्याचा डिवायडर अडीच मीटरचा आहे आणि एका बाजूला साडे अकरा मीटर, एका बाजूला साडे अकरा मीटर, म्हणजे तेवीस मीटर, बरोबर, तेवीस मीटरचा तो रस्ता असणार आहे. आणि तेवीस मीटरचा रस्ता असल्यामुळं आपल्याला सेंटरपासून किमान साडेबारा मीटरवरती, साडेबारा मीटरच्या पुढंच पाईपलाईन असणं गरजेचं आहे, कारण हा कॉन्क्रीटचा रस्ता आहे. उद्या जर त्याच्या खालून पाईपलाईन नेली आणि उद्या जर काही लिकेज किंवा काही जॉईंटला लिकेज झालं किंवा काही धोका झाला तर ह्या नॅशनल हायवे आपल्याला परत परमिशन मिळणं खोदण्याकरता वगैरे कठीण आहे. त्याच्यामुळं पुढचा विचार करून आपल्याला दिल्ली दरबारी पुढच्या दहा पंधरा दिवसात आम्हाला वा वारी करावीच लागते. माननीय गडकरी साहेबांकडे पाठीमागं विषय झाला होता, मी भेटलो होतो साहेबांनी त्याला, गडकरी साहेबांनी ग्रीन सिग्नल दिलेला आहे. आदरणीय फडणवीस साहेबांनी त्यावेळेससुद्धा पाठपुरावा केलेला आहे. फडणवीस साहेबांनी गडकरी साहेबांना सांगितलेलं आहे की आपला आपल्याला हा रस्ता करायचा आहे. त्या दृष्टिकोनातून मी पुढच्या आठवड्यामध्ये आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाणार आहे. पालकमंत्री मी जातो त्या ठिकाणी गडकरी साहेबांना एक फडणवीस साहेबांचं पत्र घेतो किंवा एक फोन करून आम्ही त्यांना दिल्लीत लवकरच भेटतो आणि हे भूसंपादनाचे पैसे आणि हे पैसे असे मिळून आम्ही ह्याच्यावरती, नाहीतर उद्या विरोधक टीका करतात म्हणून आम्ही चुकीच्या पद्धतीनं जर काम केलं तर फार मोठं बार्शीचं नुकसान होणार आहे. तीस वर्षाची ही पुढची नियोजन केलेलं. आता साडेचार कोटी लिटर पाणी आता ह्याच्यातून दोन मोटरीतून मिळणार आहे. आणखीन ही तिसरी मोटर ह्याच्यावरती जर चालू करायची म्हणलं करू शकतो, परत सव्वा दोन कोटी आणखी लिटर वाढू पाणी वाढू शकते. अशा पद्धतीचं हे फार मोठं तीस वर्षाचं पुढचं भविष्यातलं नियोजन आहे. आणि हे करताना जर कुठल्या विरोधक टीका करतात किंवा तुम्ही पण आम्हाला प्रश्न करचाल, तुम्ही एक आता शून्य मिनिटाचं काम आहे, आता सगळं चालू करा म्हणून फक्त सूचना करायची, कॉन्ट्रॅक्टर काय लगेच युद्ध पातळीवरती काम करेल. पण प्रत्यक्ष अडचण आता जी काही गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये नॅशनल हायवेचे सगळे अधिकारी सुतार साहेब वगैरे सगळेजण ह्यांनी सांगितलं की आमच्या त्या खालून जर तुम्ही पाईपलाईन अडकली तुमची तर पुढं भविष्यात तुम्हाला धोका होईल. त्यांच्या काही सूचना आलेल्या आहेत, त्या सूचनाचं निश्चितपणानं विचार आम्हाला करणं फार गरजेचं वाटलं. आणि त्यांनी जो सल्ला दिला किंवा जे मार्गदर्शन त्यांचं आलं नगरपालिकेला ते खरोखर बरोबर आहे. जर घाई गडबडीमध्ये काही झालं असतं तर त्याची किंमत फार आपल्याला पुढं मोजावं लागली असती आणि तो फार मोठा टीकेचा विषय झाला असता. त्यामुळं त्याच्यातमध्ये दुरुस्ती करून त्या पद्धतीनं आम्ही करतो. आणि विशेष बाब म्हणजे हे जे जे पूल आहेत आत्ताचे आपल्या फोर लेनचे, त्याचे सुद्धा टेंडर झालेले आहेत. नाही आता कुर्डवाडीमध्ये जो काही टपरीधारकांचा, टपरीधारक बांधवांचा जो प्रश्न आहे, तर मी पाठीमागं जाऊन पाहिलं की एम एस सी बीची जागा आहे, त्यांचं कुणाचंही नुकसान होणार नाही. शेवटी प्रत्येकाच्या पोटापाण्याचा विषय, त्यांना सुद्धा थोडं पाठीमागं सारून एम एस सी बीच्या काही अधिकाऱ्यांबरोबर चर्चा करून एक त्याची पण बैठक घेऊन आपण पाठीमागं त्यांना सारून तो पण विषय सकारात्मक मार्ग आहे. आणि कुठल्याही शेतकऱ्यावरती अन्याय होणार नाही, सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊनच हे काम करू.